नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी एक अतिशय महत्त्वाचा असा घटक सुरू करत आहोत, तो म्हणजे दिनदर्शिका, म्हणजे ज्याला इंग्लिशमधून कॅलेंडर असं म्हणतात. तर कॅलेंडरवरचे प्रश्न जे आहेत ते बुद्धिमत्तेमध्ये खूपच महत्त्वाचे आहेत. त्याच्यासाठी कॅलेंडर तुम्हाला बेसिक समजणं म्हणजे त्याच्यातील ज्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत त्या समजणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त तिसरीसाठीच नाही तर तिसरी, चौथी, अगदी पाचवी, सहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ज्यांना कॅलेंडरवरचे प्रश्न पटपट सुटत नाहीत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅलेंडर यामध्ये कसे कसे काय काय महत्त्वाचं आहे, काय आपल्याला लक्षात ठेवायचे, कोणता भाग आहे जो आपल्याला पाठ करायचा आहे, कारण काही भाग असा असतो गणित बुद्धिमत्तेमध्ये की तो तुम्हाला तोंडपाठच करावा लागतो, म्हणजे त्याच्यावरचे जे प्रश्न आहेत ते आपले 1 मिनिटाच्या आतमध्ये सुटतात. तर असा काही भाग पाहणार आहोत. अगदी व्हिडिओ पाहता पाहता तो तुमचा पाठ कसा होईल याची सुद्धा मी काळजी घेणार आहे. आणि याच्यावरचे जे प्रश्न आहेत ते मात्र आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडूया, कारण आज बऱ्याचशा ज्या कन्सेप्ट आहेत, ज्या संकल्पना आहेत त्या आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्यायच्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता पहा, तुम्हाला माहिती आहे आपण मराठी महिने, इंग्रजी महिने इयत्ता पहिलीमध्ये किंवा अगदी बालवाडीपासूनच आपल्याला शिकवले जातात. तर इंग्रजी वर्ष म्हणजे ज्याच्यामध्ये आपण इंग्रजी महिने म्हणतो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, डिसेंबरपर्यंत. आणि भारतीय सौर वर्ष म्हणजे जे आपले मराठी महिने आहेत चैत्रपासून सुरुवात होतात, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावणपासून फाल्गुनपर्यंत. तर ते जे महिने आहेत मराठी महिने त्याला म्हणायचं भारतीय सौर वर्ष, आणि इंग्रजी महिने जेव्हा आपण म्हणतो त्याला इंग्रजी वर्ष असं म्हणतात. तर आता प्रश्न सोडवताना आपल्याला लक्षात काय ठेवायचे, जेव्हा इंग्रजी महिने येतात तर इंग्रजी महिन्यात कोणत्या महिन्यात किती दिवस असतात हे आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे, म्हणजे अगदी तोंडपाठच असलं पाहिजे. जानेवारीमध्ये 31 दिवस, फेब्रुवारीमध्ये 28 किंवा 29 दिवस. आता ते 29 कधी येतात हे आपण पुढे पाहणार आहोत. मार्चमध्ये पुन्हा 31 दिवस. तर हे लक्षात ठेवण्याचं किंवा लहान मुलांना समजण्याची सोपी ट्रिक म्हणजे असा हात बंद करायचा. तर पहा, जानेवारी 31, फेब्रुवारी 28 किंवा 29, मार्च 31, एप्रिल 30, मे 31, जून 30, जुलै 31. पुन्हा दुसऱ्या हाताची मूठ बंद करा. जुलै 31 नंतर ऑगस्ट सुद्धा वरतीच आलेला आहे, मग ऑगस्ट सुद्धा 31, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट हे सलग महिने 31 दिवसांचे असतात. ऑगस्ट नंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. पहा डिसेंबर 31 दिवसांचा आला. तर या पद्धतीने सुरुवातीला तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपले मराठी महिने येतात तर पहिले 6 महिने हे 31 दिवसांचे असतात आणि नंतरचे 6 महिने हे 30 दिवसांचे असतात. तर पहिला महिना कोणता आहे आपला? चैत्र. तर लीप वर्ष जेव्हा असेल तेव्हा चैत्र 31 दिवसांचा असतो, इतर वेळेला तो साध्या वर्षात 30 दिवसांचा असतो. म्हणजे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, भाद्रपद पर्यंतचे महिने हे 31 दिवसांचे असतात. सुरुवातीचे 6 महिने 31 दिवसांचे, त्याच्यानंतरचे 6 महिने हे भाद्रपद नंतरचे 30 दिवसांचे असतात. लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे. मराठी महिन्यांमध्ये सुरुवातीचे 6 महिने हे 31 दिवसांचे आणि नंतरचे 6 महिने हे 30 दिवसांचे असतात. आणि इंग्रजी महिन्यांमध्ये या पद्धतीने जानेवारी, फेब्रुवारी, फक्त जुलै आणि ऑगस्ट सलग येणारे 31 दिवसांचे आणि फेब्रुवारी 28 किंवा 29 दिवसांचा. तर आता 28 दिवसांचा कधी आणि 29 दिवसांचा कधी हे कदाचित काही विद्यार्थ्यांना माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी आपण आता पाहूया. पहा, आपल्याला साधे वर्ष आणि लीप वर्ष म्हणजे काय हे समजून घ्यायचं आहे. तर लीप वर्ष हे दर 4 वर्षांनी येत असतं. किती वर्षांनी येतं? 4 वर्षांनी. तर ते ओळखायचं कसं अगदी सोपं आहे. काही वेळेस बऱ्याच वेळा तर ठराविक वर्ष आपल्या लक्षात राहिली की ते आपली पाठ सुद्धा होतात. तर ज्या वर्षाला किंवा ज्या वर्षाच्या अंकाला, संख्येला शेवटच्या 2 अंकांना जर 4ने भाग गेला तर मग ते लीप वर्ष असतं आणि जर 4ने भाग गेला नाही तर ते साधं वर्ष असतं. आता हे फक्त तोंडी सांगून कळणार नाही, तर मी तुम्हाला उदाहरण म्हणून इथे एक सोडून दाखवते. आपण विभाज्यतेच्या कसोट्या शिकलो तेव्हा 4ची कसोटी तुम्हाला सांगितली होती की शेवटच्या 2 अंकांना जर 4ने भाग जात असेल तर त्या संख्येला 4ने भाग जातो. ही आहे 4ची कसोटी. आपल्याला जेव्हा भागाकार करायचा असतो तेव्हा ह्या कसोट्या फार उपयोगी पडतात, त्यामुळे नक्की आत्तापासूनच त्या लक्षात ठेवा आणि सोप्या आहेत. सतत सतत आपण त्याचा सराव केला की आपल्याला पाठ कराव्या लागत नाही, त्याबरोबर आपल्या लक्षात राहतात. उदाहरणार्थ मी एक वर्ष लिहिले इथे 2024, तर शेवटचे 2 अंक पहा. पूर्ण संख्येला जरी 4ने भाग गेला तरी ते लीप वर्षच असतं, पण आपण 4 अंकांना भाग कशाला देत बसायचं? जर आपल्याला कसोटी माहीत आहे तर फक्त शेवटच्या 2 अंकांना 4ने भाग द्या. तर याला 4ने भाग जाणार आहे. हा 0 नाही धरला, इकडे 0 असला तर काही फरक पडत नाही. पहा 4 1 4, म्हणजे याला 4ने भाग जाणार आहे. इथे पहा 2012, शेवट काय आहे 12, 12ला 4ने भाग जातो का पहा, 4 त्रिक 12, पूर्ण भाग जातोय म्हणजे 12तून 12 गेले किती उरतात बाकी 0, म्हणजे बाकी 0 उरली पाहिजे. याला म्हणायचं निशेष भाग किंवा पूर्ण भाग झाले. मग हे काय आहे? हे लीप वर्ष आहे, हे सुद्धा लीप वर्ष आहे. साध्या वर्षामध्ये 365 दिवस असतात आणि लीप वर्षामध्ये एक दिवस जास्त असतो म्हणजे 366 दिवस, मग तोच फेब्रुवारीचा दिवस असतो. आता इथे पहा अजून एक थोडंसं मागचं वर्ष आपण घेऊया 1984. तर पहा पूर्ण संख्येला भाग देण्यापेक्षा फक्त शेवटच्या 2 अंकांना 4ने भाग द्या. पहा 4 1 4, 4 2 8, आडवा भागाकार आपण शिकलोय, जर पाहिला नसेल व्हिडिओ तर नक्की पहा. आणि 4 1 4 पूर्ण भाग गेला.
म्हणजे इथे बाकी किती उरली? 0. मग हे लीप वर्ष आहे का? हो, हे लीप वर्ष आहे. शेवटच्या दोन अंकांना 4ने पूर्ण भाग गेला तर ते वर्ष लीप असतं, म्हणजे त्याच्यामध्ये किती दिवस असणार? 366 दिवस असणार आणि साध्या वर्षामध्ये 365 दिवस असतात. यानंतर पुढचे काही संख्या बघूया, पुढचे काही वर्ष आपण पाहूयात. पहा 2013. आता शेवट किती आले? 13 आले, तर 13ला 4ने भाग द्या. ते 4च्या पाढ्यामध्ये 13 आहे का? 4 त्रिक 12 आहे, म्हणजे इथे पूर्ण भाग जाणार नाही. 4 त्रिक 12 घेतलं तर बाकी 1 उरते आणि आपल्याला बाकी किती उरायला हवी? 0 उरायला हवी. हे म्हणजे हे कोणतं वर्ष आहे? हे साधं वर्ष आहे. अगदी सोपं आहे ओळखायला, शेवटच्या दोन अंकांना फक्त 4ने भाग द्या. आता पहा 2019 साधा आहे का लीप आहे कसं ठरवायचं? 4ने भाग द्या. 4च्या पाढ्यामध्ये 19 आहेत का? नाही आहेत, म्हणजे हे साधे वर्ष आहे, हे लीप वर्ष नाही. आता ही झाली इतर वर्ष. जेव्हा शतकीय वर्ष येतं म्हणजे 1600, 2100, 1900, 1800, 1700, तर हे लीप वर्ष आहे की नाही हे कसं ओळखायचं? पहा त्यांच्या शेवट 0 येतो किंवा शे असा उच्चार येतो, समजा 1600, तर त्याच्या पहिल्या दोन अंकांना 4ने भाग गेला पाहिजे किंवा मग पूर्ण संख्येला 400ने भाग घालवला तरी चालतो, पण पहिल्या दोन अंकांना जरी तुम्ही 4ने घालवलं तरी तुम्हाला समजणार आहे. पहा 4 चौक 16, म्हणजे इथे 16तून 16 गेले 0, म्हणजे भाग पूर्ण भाग गेलेला आहे. म्हणजे हे पण कोणतं वर्ष आहे? हे लीप वर्ष आहे. आणि इथे पहा आता हे काय आहे? 2100, शेवट 2 0 आहे, म्हणजे हे शतकीय वर्ष आहे. तर ह्या 21ला 4ने भाग जातो का? पहा 4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4च्या पाढ्यामध्ये 21 नाहीत, म्हणजे 21ला 4ने पूर्ण भाग जात नाही. म्हणजे हे जरी शतकीय वर्ष असलं, शेवट 2 0 असले तरी सुरुवातीच्या दोन अंकांना किंवा या पूर्ण संख्येला 4ने भाग जात नाही, म्हणून हे कोणतं वर्ष आहे? साधं वर्ष आहे. तर आपल्याला या पद्धतीने अगदी सोपं आहे. शेवटच्या दोन अंकांना 4ने भाग द्या. तोंडी सुद्धा बरीच मुलं भाग देतात, मग आपल्याला कळतं 4ने पूर्ण भाग गेला तर लीप वर्ष, 4ने भाग गेला नाही तर मग ते साधं वर्ष. काय लक्षात राहील की शेवटच्या दोन अंकांना जर 4ने भाग गेला तर ते लीप वर्ष असतं, भाग गेला नाही तर मग ते साधे वर्ष असतं. आणि शतकीय वर्ष जर असेल तर सुरुवातीच्या दोन अंकांना 4ने भाग द्या, पूर्ण भाग गेला तर ते लीप वर्ष, म्हणजे त्याच्यामध्ये असणार 366 दिवस. आणि भाग जर गेला नाही तर मग त्या वर्षाला काय म्हणायचं? साधं वर्ष. साध्या वर्षामध्ये 365 दिवस असतात, म्हणजे 52 आठवडे आणि एक दिवस जास्त असतो. तर पहा मराठी महिन्यांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली. मराठी महिन्यांची नावं तुम्हाला माहीत आहे: चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. परंतु मार्गशीर्षलाच अजून एक नाव आहे, ते म्हणजे अग्रहायण. हे बऱ्याच मुलांनी ऐकलेलं नसेल आणि परीक्षेला मग अशाच प्रकारचे प्रश्न येतात वेगळं ओळखामध्ये, किंवा मग मराठी आणि इंग्रजी नावं जेव्हा मिक्स दिली जातात तेव्हा मग जर तुम्हाला हा शब्द माहीत नसेल तर मग तुम्हाला वाटेल हे वेगळंच काहीतरी दिले. तर अग्रहायण म्हणजे काय? मार्गशीर्षलाच अग्रहायण असं सुद्धा म्हणतात. तर लक्षात ठेवा, मार्गशीर्षलाच काय म्हणतात?
अग्रहायन असं म्हणतात. आता तुम्हाला साधे वर्ष कसं ओळखायचं कळाले, लीप वर्ष कसं ओळखायचं कळाले. साधं वर्ष कधी, जर 4ने शेवटच्या 2 अंकांना 4ने पूर्ण भाग गेला तर मग ते लीप वर्ष, आणि 4ने भाग गेला नाही तर ते साधं वर्ष. शतकीय वर्ष असेल 1800 1900 तर अशा वेळेला सुरुवातीच्या 2 अंकांना 4ने तुम्ही भाग द्या. आणि जानेवारी फेब्रुवारी 31-30 दिवस कसे ओळखायचे, आणि मराठी महिन्यांमध्ये चैत्रपासून म्हणजे पहिले 6 महिने हे 31 दिवसांचे, पहिले 6 महिने 31 दिवसांचे असतात. लीप वर्ष असेल तर चैत्र महिना 31 दिवसांचा असतो, नाहीतर मग चैत्र महिना साध्या वर्षामध्ये 30 दिवसांचा असतो. हे लक्षात ठेवा, याच्यावर जास्त प्रश्न येत नाही. शक्यतो पहिले 6 महिने 31 दिवसांचे असंच धरून आपण उत्तर लिहित असतो. आता आपण पुढे पाहूया. नंतर आपल्याला पुढचा भाग पाहायचा आहे तो म्हणजे आपल्याला माहिती आहे आठवड्यामध्ये वार किती असतात, 7 वार असतात. म्हणजे दर 7 दिवसांनी नंतर पुन्हा तोच वार येत असतो. म्हणजे पहा, जर 1 तारखेला सोमवार असेल तर 1 नंतर 7 दिवस मोजा, 1 नंतर 2 3 4 5 6 7, मग 8व्या दिवशी कोणता वार येणार आहे किंवा 8 तारखेला कोणता वार येणार आहे तर सोमवारच येणार आहे. त्याच्यानंतर 15, त्याच्यानंतर 22, त्याच्यानंतर 29 तारखेला सुद्धा कोणता वार येणार आहे, सोमवार येणार आहे. हे तुम्हाला गणित सोडवताना खूप महत्त्वाचं ठरणार आहे. जर 1 तारखेला सोमवार असेल, जो 1 तारखेचा वार असतो नंतरच्या 7 दिवसांनी पुन्हा तोच वार येतो. आता एखादं उदाहरण घेऊन मी हे तुम्हाला थोडंसं स्पष्ट करून सांगते. 5 तारखेला रविवार असेल तर मग पुढच्या पहा कसं करायचं, 5 अधिक 7 करा, मग 5 मध्ये 7 मिळवा, 7 आणि 5 किती 12, मग 12 तारखेला पण कोणता वार येणार, रविवार येणार. यानंतर याच्यामध्ये 7 मिळवा, 12 मध्ये 7 मिळवा, 7 आणि 2 9, एकाशी 1, म्हणजे 19 तारखेला कोणता वार येणार, रविवार येणार. भरपूर उदाहरणं सोडवताना हे खूप महत्वाचं आहे म्हणून लक्षात ठेवा. पुन्हा याच्यामध्ये 7 मिळवा, 19 मध्ये 7 मिळवा, 7 आणि 7 14, 15, 16, 6, हातचाला 1, 1 आणि 1 2, म्हणजे 26 तारखेला पण कोणता येणार, रविवार येणार. म्हणजे जर 7 7 आपण मिळवत गेले तर पुढे काय तोच वार येत असतो. म्हणजे दर 7 दिवसांनी तोच तोच वार पुन्हा येतो. आपल्याला हे उदाहरण सोडवताना खूप खूप महत्त्वाचं आहे. एखादा वार जर तुम्हाला दिला असेल एखाद्या महिन्यातला आणि त्याच्या पुढची किंवा त्याच्या पुढच्या महिन्यातली जर तारीख विचारली असेल किंवा वार विचारला असेल तर मग तुम्हाला या पद्धतीने अधिक 7 करता आलं पाहिजे, त्याचप्रमाणे वजा 7 सुद्धा करता आलं पाहिजे. तर हे आपण थोडंसं उदाहरण घेऊन समजून घेऊया. प्रश्न असे असतात, 3 जानेवारीला एका वर्षी 3 जानेवारीला सोमवार आहे तर त्या वर्षीचा प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी येईल? आता आपल्याला माहिती आहे प्रजासत्ताक दिन कधी असतो, 26 जानेवारी. मग आपल्याला 3 तारखेवरून 26 जानेवारीचा वार काढायचा. मग कसं करणार पहा, अधिक 7 अधिक 7 इथे उपयोगी येतं. 3 अधिक 7 करा, 7 आणि 3 10, 10 तारखेला पण कोणता वार, सोमवार. शॉर्टकटमध्ये लिहायचं, पेपरमध्ये खूप जास्त लिहित बसायचं नाही कारण आपल्याला गणित सोडून पटकन उत्तराला गोल करायचंय. याच्यामध्ये 7 मिळवा, 10 आणि 7 17, 17 तारखेला कोणता वार, सोमवार.
याच्यामध्ये 7 मिळवा, 7 आणि 7 1400, 4 हातचाला 1, 1, 1 आणि 1 2, म्हणजे 24 तारखेला कोणता वार आला? सोमवार. आता इथे 7 मिळवत बसायचं का? 7 नाही मिळवायचं, आपल्याला वार कोणता पाहिजे? 26 तारखेचा वार पाहिजे. मग 24ला जर सोमवार आहे तर 25ला असणार मंगळवार आणि 26 तारखेला कोणता वार असणार आहे? बुधवार असणार आहे. तर हे अधिक 7चं जे आहे मगाशी मी सांगितलेलं ते तुम्हाला इथे उपयोगी येणार आहे. जर 3 जानेवारीला सोमवार असेल, अधिक 7 अधिक 7 अधिक 7 करा, 10 अधिक 7 17, 17 तारखेला सुद्धा सोमवार. मग इथे 24 तारखेचा वार मिळाला, आपल्याला 26 तारखेचा वार पाहिजे. मग याच्यामध्ये अधिक 7 करायचं नाही, नाही तर पुढचा वार होईल मग तो. मग 24ला सोमवार, 25ला मंगळवार आणि 26ला बुधवार. हे लिहित सुद्धा बसायचं नाही. 24ला सोमवार आला, 25ला मंगळवार, 26ला बुधवार असं तोंडी किंवा हातावर सुद्धा तुम्ही करू शकता. तर 26 तारखेचा वार बुधवार येणार आहे. याच पद्धतीने जर अगोदरचा वार विचारला तर मग कसं काढायचं पहा. आता पहा, तुम्हाला जर असा प्रश्न आला की एका वर्षी स्वातंत्र्य दिन, एका वर्षीचा स्वातंत्र्य दिन बुधवारी होता, तर त्या वर्षी ऑगस्ट महिन्याच्या 1 तारखेला कोणता वार होता? आता आपल्याला काय दिले, त्या वर्षी स्वातंत्र्य दिन बुधवारी होता. स्वातंत्र्य दिन कधी असतो आपल्याला माहिती आहे, कधी असतो? 15 ऑगस्ट. स्वातंत्र्य दिन कधी असतो? 15 ऑगस्ट. मग आपल्याला काय विचारले की त्या वर्षी 1 ऑगस्टला कोणता वार होता किंवा 1 ऑगस्टचा वार विचारलाय. मग आता 15 तारखेला जर बुधवार होता, आपल्याला 1 तारखेचा वार काढायचा, मग आपल्याला याच्यामध्ये 7 मिळवायचे का? नाही मिळवायचे, आपल्याला अगोदरचा वार काढायचा, म्हणून मग याच्यातून 7 वजा करा, 15 मधून 7 वजा करा, 7च्या पुढे मोजा, 7 आणि 3 10 आणि 5 15. पहा 7च्या पुढे मोजून बेरीज पुढे मोजून वजाबाकी ही लहान मुलांना पटापट आली पाहिजे. 7 नंतर पहा 8 9 10 11 12 13 14 15 म्हणजे 8 राहतात. मग 8 तारखेला कोणता वार आला? तोच वार आला बुधवार. अधिक 7 केलं वजा 7 केलं तरी तोच वार येतो. याच्यानंतर आपल्याला 1 तारखेचा वार काढायचा आहे, पुन्हा 7 वजा करा, 8 मधून 7 गेले किती उरले? 1, म्हणजे 1 तारखेला कोणता वार होता? बुधवार होता. पहा जेव्हा पुढचा वार विचारला असेल किंवा पुढच्या तारखेचा वार विचारला असेल अधिक 7 करा, अगोदरच्या मागच्या तारखेचा वार विचारला असेल तर आपल्याला तिथे काय करायचंय, 7 वजा करायचं आहे. तर आपण जेव्हा मंथनची मार्गदर्शिका सोडवणार आहोत, पुस्तकातील व्यवसाय सोडवणार आहोत, तेव्हा भरपूर अशा प्रकारची उदाहरणं होणार आहेत, परंतु कॅलेंडर बेसिकमध्ये हे थोडंसं महत्त्वाचं आहे म्हणून आपण इथे ते सांगितलेलं आहे.
आता पहा, प्रत्येक वार 7 दिवसांनी पुन्हा येतो, आपण शिकलोय. मग जर 28 तारखेचा महिना असेल तर 7 चौक 28 पूर्ण भाग जातोय, म्हणजे 28 तारखेच्या महिन्यामध्ये प्रत्येक वार किती वेळा येतो? 4 वेळा येतो. प्रत्येक वार किती वेळा येतो? 4 वेळा येतो. म्हणजे 4 सोमवार, 4 मंगळवार, 4 बुधवार 28 तारखेला. आणि 29 तारखेचा जर महिन्यामध्ये 1 तारखेचा वार किती वेळा येतो? 5 वेळा येतो. 1 तारखेचा वार 5 वेळा येतो आणि बाकीचे वार म्हणजे आहेत दोन तारखांपासूनचे ते 4 वेळा येतात. 28 दिवसांच्या महिन्यात प्रत्येक वार 4 वेळा येतो. 29 दिवसांच्या महिन्यामध्ये 1 तारखेचा वार 5 वेळा येतो. 30 दिवसांच्या महिन्यामध्ये 1 आणि 2 तारखांचे वार 5 वेळा येतात. हे म्हणजे वरचंच खाली असं. 30 दिवसांच्या महिन्यात 1 आणि 2 तारखांचे वार 5 वेळा येतात. 31 दिवसांच्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा येतात. तर याच्यावर सुद्धा प्रश्न आधारित असतात, म्हणून मी इथे सांगत आहे. पहा, 29 दिवसांचा महिना असेल तर 1 तारखेचा वार 5 वेळा, 30 दिवसांचा महिना असेल तर 1 आणि 2 तारखांचे वार 5 वेळा, 31 दिवसांचा महिना असेल तर 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा येत असतात. याच्यावरचं एक उदाहरण पाहूया. पहा, 3 जानेवारीला जर सोमवार असेल तर त्या महिन्यात कोणते वार 5 वेळा येतील? आता जानेवारी किती दिवसांचा आहे? पहा, जानेवारी पहिलाच महिना म्हणजे 31 दिवसांचा आहे. 31 दिवसांच्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा येतात. 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा येतात. मग 3 तारखेला कोणता वार? सोमवार. मग 2 तारखेला कोणता वार? सोमवारच्या अगोदर रविवार. आणि 1 तारखेला कोणता वार येणार? शनिवार. मग पर्यायामध्ये 3-3 वार दिलेले असतील तर मग कोणते वार येणार आहे? शनिवार, रविवार, सोमवार हे 5 वेळा येतील. 3 जानेवारीला जर सोमवार असेल तर शनिवार, रविवार, सोमवार हे वार 5 वेळा येतील. त्याच्याऐवजी समजा इथे जानेवारी ऐवजी जर एप्रिल दिलं, 3 एप्रिलला जर सोमवार होता तर कोणते वार 5 वेळा येतील? पहा, 3 एप्रिलला जर सोमवार असेल तर 1 आणि 2 तारखांचे वार म्हणजे 30 दिवसांच्या महिन्यात 1 आणि 2 तारखांचे वार 5 वेळा येतात. मग शनिवार आणि रविवार हे दोनच वार किती वेळा येतील? 5 वेळा येतील. तर हे आपण प्रत्यक्ष कॅलेंडरमध्ये सुद्धा तुम्ही निरीक्षण केलं नसेल तर आता मी तुम्हाला कॅलेंडर दाखवते. तर आता पहा, कॅलेंडर आहे याच महिन्याचा आहे नोव्हेंबर. तर पहा, नोव्हेंबर किती दिवसांचा महिना आहे? 30 दिवसांचा आहे. 30 दिवसांच्या महिन्यांमध्ये आपण काय शिकलो की 1 आणि 2 तारखांचे वार 5 वेळा येतात. पहा, 1 आणि 2 तारखांचे वार किती वेळा आले? पहा, 1, 2, 3, 4, 5, 1, 2, 3, 4, 5. आणि बाकीचे जे वार आहेत ते 1, 2, 3, 4 सगळे वार 4-4 वेळा, फक्त 1 आणि 2 तारखांचे वार 5 वेळा येतात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरातलं कॅलेंडर घ्या आणि त्याच्यावर या पद्धतीने कोणत्या महिन्याचे वार 5 वेळा आलेत, किती दिवस असताना वार 5 वेळा येतो हे एकदा प्रत्यक्ष पहा.
कॅलेंडरमध्ये शेवटचं जे आहे महत्त्वाचं तर ते आपण पाहणार आहोत. थोड्याशा शब्दांचे अर्थ आपल्याला माहीत असले पाहिजे. म्हणजे गणितामध्ये जर आपल्याला एखादा वार विचारला किंवा दिवस विचारले तर त्या शब्दांवरून तुमचं उत्तर चुकायला नको. पहा, जसं दिनांक 6 सांगितलं की दिनांक 6 पासून 4 दिवस असं जर सांगितलं तर मग 6 पासून म्हटले, पासून म्हणजे 6 हा सुद्धा त्याच्यामध्ये मोजायचा. मग 6 पासून 4 दिवस पहा, 6, 7, 8, 9 किती तारीख येईल? 9 तारीख येईल. 6 पासून म्हटले म्हणून 6 पकडायचा, पण 6 नंतर 4 दिवसांनी मी येईल असं जर असेल की 6 नंतर 4 दिवस, 6 तारखेनंतर मी 4 दिवसांनी येईल, नंतर म्हटलंय म्हणून 6 तारीख पकडायची नाही, मग 7 पकडायची. पहा 7, 8, 9 आणि मग येण्याची तारीख कोणती असेल? 10. मग हे दोन शब्द लक्षात ठेवा, 6 पासून किंवा एखाद्या तारखेपासून म्हटलं की ती तारीख सुद्धा पकडायची, त्या तारखेनंतर म्हटलं तर मग तो दिवस पकडायचा नाही. आता पुढे पहा, समजा 17 ते 23, मी 17 ते 23 तारखेपर्यंत प्रवास केला असं जर तुम्हाला आलं तर मी एकूण किती दिवस प्रवास केला? मग 17 ते 23 केलाय म्हणजे 17 तारखेला सुद्धा मी प्रवास केलेला आहे, मग 17 सुद्धा पकडायची. मग 17, 18, 19, 20, 21, 22, 23, मग मी किती दिवस प्रवास केला तर मी 7 दिवस प्रवास केला. जर अशी तारीख दिली तर मग ते दोन्ही दिवस पकडायचे आहेत. मी 17 पासून 23 पर्यंत प्रवास केला किंवा मी 20 पासून 25 पर्यंत केला, मग 20 पासून म्हणजे 20 सुद्धा पकडायची आणि 25 सुद्धा पकडायची आहे. यानंतर सोमवार ते शनिवार दरम्यान, जर दरम्यानचं विचारलं तुम्हाला सोमवार ते शनिवार दरम्यान किती वार येतात तर दरम्यान म्हटलंय म्हणून हे दोन वार पकडायचे नाही, ते दोन सोडून द्यायचे आणि फक्त मधले वार तुम्हाला मोजायचे आहेत. काय लक्षात राहिलं? सोमवार ते शनिवार दरम्यान, दरम्यान शब्द आला तर पहिला आणि शेवटचा जो वार आहे तो आपल्या मोजण्यामध्ये पकडायचा नाही. मग कोणते येतील पहा, सोमवार नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. किती वार येतील? 4 वार येतील, किंवा मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे 4 वार येतील. जर दरम्यान शब्द आला तर पहिला आणि शेवटचा वार पकडायचा नाही, पासून आला तर तो दिवस पकडायचा, नंतर आला तर तो दिवस पकडायचा नाही. तर या प्रकारची जास्तीत जास्त उदाहरणं जेव्हा तुमच्या हाताखालून जातील तेव्हा मग तुम्हाला हे अगदी पटकन समजणार आहे. याच्यामध्ये पाठ तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त कोणत्या महिन्यामध्ये किती दिवस असतात हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर काही ठराविक दिनविशेष तुम्हाला माहीत असले पाहिजे. आता जसं जसं तुम्ही वरच्या वर्गांमध्ये जाल तसं तसं तुम्हाला ते समजत जाईल आपोआप. जसं स्वातंत्र्य दिन कधी असतो? 15 ऑगस्टला असतो. प्रजासत्ताक दिन कधी असतो? 26 जानेवारीला असतो. याचप्रमाणे अजूनही काही महत्त्वाचे दिवस असतात. जसं उदाहरण द्यायचं झालं तर बालदिन कधी असतो? पहा, आत्ताच झालाय 14 नोव्हेंबरला बालदिन असतो, पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती. किंवा बालिका दिन कधी असतो तर 3 जानेवारीला सावित्रीबाई फुलेंचा जो जन्मदिवस आहे तो बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. तर असे महत्त्वाचे काही दिनविशेष जरूर वाचा, तुम्हाला यूट्यूबवर भरपूर माहिती मिळेल किंवा तुमच्या शिक्षकांना विचारा. तर महत्त्वाचे दिनविशेष लिहून काढा. बुद्धिमत्तेचे कॅलेंडरवरचे प्रश्न सोडवताना तुम्हाला याचा खूप खूप उपयोग होतो. याच्यानंतर वयावर सुद्धा एखादा प्रश्न येतो की एखाद्या व्यक्ती या या वारी जन्मली आहे तर मग इतक्या वर्षांनी तिच्या जन्मवारी कोणता वार येईल, तर ते जेव्हा आपण स्वाध्याय सोडवणार आहोत तेव्हा मी त्या त्या वेळेला समजून सांगते. आज आपण काय काय शिकलो, साधे वर्ष म्हणजे काय, ते कसं ओळखायचं, लीप वर्ष कसं ओळखायचं, 4ने पूर्ण भाग गेला तर मग ते लीप वर्ष असतं, 4ने पूर्ण भाग गेला नाही म्हणजे थोडी बाकी जर उरली तर मग ते साधं वर्ष असतं. त्याच्यानंतर इंग्रजी महिने मग त्याच्यातले दिवस, मराठी महिने मग त्याच्यातले दिवस कसे लक्षात ठेवायचे. याच्यानंतर आपण अजून काय शिकलो, त्या महिन्यातली एखादी तारीख, त्या तारखेचा वार तुम्हाला दिला असेल तर त्यावरून पुढच्या महिन्यातला किंवा त्याच महिन्यातले एखादे वार कसा काढायचा हे आपण शिकलो. अधिक 7 करायचं, पुढची दिनांक पुढच्या तारखेचा वार हवा असेल तर अधिक 7 करा, अगोदरचा किंवा मागचा विचारला असेल तर त्याच्यातून 7 वजा करायचे आहे. त्याच्यानंतर या पद्धतीने याच्यावर आधारित प्रश्न तुम्हाला असतात. तर हा व्हिडिओ तुम्ही अजून 1 ते 2 वेळा पहा म्हणजे तुमच्या हे चांगलं लक्षात राहील. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावरचा जो स्वाध्याय आहे तो सोडवणार आहोत, कारण याच व्हिडिओमध्ये जर स्वाध्याय घेतला तर मग मुलांचा गोंधळ होईल आणि व्हिडिओ सुद्धा खूप मोठा होईल. चला तर मग हे व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप मेहनत घेत असते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरत जाऊ नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ मिळत राहतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.